या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. गांधीजी वील बेल द बुल. भाजप सत्तेवर आल्यापासून आर्थिक व्यवसाय करणाऱ्या नेत्यांना ईडीची बेडी घालण्याचा सपाटा लावला. आम्ही त्यांचे स्वागत करतो. चोरांना बेडी लावलीच पाहिजे, कारण राजकारण आणि आर्थिक व्यवसाय हे समीकरण जास्त मजबूत झाले होते, आजही आहे. भाजप नेत्यांचेही असेच आर्थिक व्यवसाय आहेत, पण त्यांना ईडीच्या कारवाईपासून सूट आहे. कारवाई चांगलीच आहे, पण त्यात सूट दिली ते चुकीचे आहे. त्यामुळे भाजप आणि मोदी बदनाम झाले आहेत. ज्याला ईडीने नोटीस दिली किंवा कारवाई झाली आणि तो भाजपात गेला की त्याच्यावर ईडीची कारवाई थांबवली जाते. हा दोष मोदींनाच लागतो. या पापातून मोदींची सुटका नाही, जरी ते रोज गंगेत आंघोळ करीत असले तरीही नाही. असा दुजाभाव करण्याचे पाप मोदींना कधी क्षमा करणार नाही, ना पृथ्वीवर, ना स्वर्गात, ना पाताळात. दस्तूरखुद्द गंगा पुत्र भीष्म यांची या पापातून सुटका झाली नाही. जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. ईडीच्या एकतर्फी कारवाईमुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आप असे पक्ष बदनाम आणि बर्बाद झाले. कारण हेच राजकीय पदाचा गैरफायदा घेऊन उलटे सुलटे धंदे करणे. भाजप पक्ष आता भाजप नेत्यांचा राहिलेला नाही. त्यात 60% नेते काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि आम आदमी पार्टीमधून आले आहेत. हे पक्षांतर नसून चोरांनी घेतलेला सत्ताश्रय आहे. भाजपचे धोरण आवडले म्हणून भाजपात गेलो असा एकही आमदार खासदार नाही. जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजपात गेलेले काय वाईट. यामुळेच भाजप हे चोरांचे डम्पिंग ग्राउंड झालेले आहे. इतर पक्षातील घाण गटारातून वाहत येत भाजपात जमा झाली आहे. राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, अरविंद केजरीवाल याच ड्रेनेजमुळे परेशान झाले आहेत. पण हे नेते असे ड्रेनेज थांबवू शकले नाहीत, डॅमेज कंट्रोल करू शकलेले नाहीत. जसे उताराकडे वाहणारे पाणी अडवता येत नाही, पापींचे अधपतन तर होणारच. आर्थिक हेराफेरी, अफरातफरी, आर्थिक गुन्हेगारीवर ईडी कारवाई करते, तर या आजारावर उपचार होत नसेल तर प्रतिबंधक उपाय करणे हाच एक पर्याय. तो उपाय गांधी विचारांचा आहे. चोरी करायची नाही, धनसंकलन करायचं नाही म्हणून कपड्यांना खिसाच ठेवला नाही. शस्त्राचा वापर केला तर हिंसा होते म्हणून शस्त्रच ठेवले नाही. शाळा, कॉलेज, पतपेढी, कारखाना, दवाखाना चालवलाच नाही. कोणताही मंदिर ट्रस्ट काढला नाही. अशा व्यक्तीला जर जेलमध्ये ठेवले तर जनता चूप बसणार नाही. तसा प्रयत्न इंग्रजांनी केला, पण परिणाम उलटा झाला. शांतताऐवजी उद्रेक वाढला. असा उद्रेक भुजबळ, संजय राऊत, अनिल देशमुख, नवाब मलिक, केजरीवाल, सिसोदिया, संजय सिंग, भारती, जैन यांच्या अटकेनंतर झाला नाही. जनतेमध्ये चीड निर्माणच झाली नाही. जर सोनिया गांधी किंवा राहुल गांधी यांनी असं कोणतंही कारण दाखवून जेलमध्ये टाकले असते तर मोदींना भारत नियंत्रणात आणता येणार नाही. ही जाणीव मोदी आणि शहा कंपनीला आहे. अशी चूक ते करणारच नाहीत.
भाजप आज रोजी सर्वाधिक मोठा पक्ष आहे. त्यांचे सदस्य इंग्लंड, अमेरिकेत नव्हे तर चंद्र आणि मंगळावर सुद्धा आहेत. इतर पक्षांना प्रश्न पडला आहे की who will bell the bull? मी म्हणतो, गांधीजी will bell the bull. सज्जन, प्रामाणिक माणसेच माजोरी बैलाला, हत्तीला लगाम लावू शकतात. आम्ही पुस्तकात वाचले होते, महावीरांनी उधळलेल्या हत्तीला शांत केले होते. गांधीजींनी इंग्रजांना हतबल केले होते. कोणते शस्त्र होते? सत्य, अहिंसा, त्याग, असंग्रह. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.